सांगा कोणाला काय काय अडचण आहे?
बाबा मानायकडचं आहे.
काय?
भात तर पार पळून टाकला आहे ना पाणीच नाही पड काय करायचं बाबा?
तुझा काम होऊन जाल पोरा तुझा काम होऊन जाल. तुला सकाळी उठून ना काय सांगायला लागल? बेलकडांचा टोपा टोपा पडला बावीत पाणी आला धावीत. असा सकाळी तुला सांगायला लागल. सांगशी ना?
हो हो बाबा सांगाल.
हा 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 पोरा तुझा काम होऊन जाल. अजून कोणाला काय अडचण?
बाबा यांच्याकडे ना पाणी पडत हो पण निंबर पाणीच पडत.
त्याचा पण उपाय आहे आपले जवळ. तसा होत ना तर काय सांगायचा? निंबर पाणी पड कोला धव कोल्ह्याची आस्त भीतीला लढ. असा सांगाल ना का असा पाणी पडल का तुम्ही असं कापाल असं असं उ. <laughs> पोरी
हं?
तुझा काम होऊन जाल. आता तू अथ हजार रुपये ठेव ना घरा जाण चिंबोऱ्याशी मस्त जेवाना बोंगडून निजा.
घ्या बाबा.
सुपात रे ग.